रात्रीच्या प्रवासाची गंमत काय माहिती आहे? रात्र सगळे अनावश्यक डिटेल्स पुसून टाकते आणि उरतो तो आकृत्यांचा, आकाराचा एक सुंदर खेळ. अशाच एका पावसाळ्यातल्या चांदण्या रात्रीचं हे शब्दचित्र. काळोखाच्या दुलईमध्ये काय लपविशी सांग जरा, काळोखाच्या दुलईमध्ये काय लपविशी सांग जरा, मिणमिणत्या चांदण्यात दिसते किती मनोहर वसुंधरा. निळसर करड्या नभास चिकटे काळी सपाट डोंगर रांग, निळसर काळी धरती पसरे स्वस्थ सैलसे पसरून आंग. काळ्या निळसर नभास भिडले वृक्षांचे हे उंच तुरे, फिका पिवळसर गोल चंद्रमा निळसर काळ्या नभी झुरे. निळ्या काळसर जादूमध्ये अवगुंठित हे जग सारे, निळा सावळा पाऊस रिमझिम निळे सावळे हे वारे. दुसरा नाही रंग कोठला तरीही का हे रम्य दिसे, दुसरा नाही रंग कोठला तरीही का हे रम्य दिसे. उमजे आता वेडी राधा का सावळ्या प्रेमात फसे, उमजे आता वेडी राधा का सावळ्या प्रेमात फसे.